शनिदेवाच्या कृपेनं डोणगाव शहरासह मतदारसंघातील विघ्न दूर होऊ दे. शनिदेवाकडे आमदार सिद्धार्थ खरातनी साकडं घालून एक प्रकारची वेळ विरोधकांवर टाकले टीकास्त्र. दिल्लीनंतर देशातील दुसऱ्या क्रमांकाची उंच 11 फूट व महाराष्ट्रातील सर्वात उंच शनिदेव मूर्तीची प्रतिष्ठापना डोणगाव इथं 18 फेब्रुवारी रोजी करण्यात आली. साक्षात शनिदेव डोणगाव इथं आल्यानं डोणगाव व मतदार सगळे विघ्न दूर होतील आणि मतदारसंघात सुखशांती लाभून मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होईल, असं मत आमदार सिद्धार्थ खरात यांनी अप्रत्यक्षपणे विरोधकांना टार्गेट केलं. येथील श्री संताजी महाराज सेवाभावी ट्रस्टच्या वतीनं शनिदेव मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. शनिदेवाची मूर्ती राजस्थान येथून आणण्यात आली आहे. या मूर्तीची डोणगाव इथं धार्मिक पूजा विधी अर्चा करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. आमदार सिद्धार्थ खरात यांनी शनिदेवाच्या मूर्तीचं दर्शन घेत आशीर्वाद घेतले. मनाला प्रसन्न वाटले असून साक्षात शनिदेवच डोणगाव इथं आल्यानं डोणगाव व मेहकर मतदारसंघातील विकासाच्या संदर्भात आलेलं विघ्न दूर होतील, त्याचबरोबर मतदारसंघातील जनतेला सुखसमृद्धी लाभेल अशी प्रार्थना शनिदेव चरणी केली आहे, असं म्हणत सिद्धार्थ खरात यांनी राजकीय कोपरखळी मारत विरोधकांना टार्गेट केलं. मतदारसंघात आतापर्यंत आलेल्या विघ्नामुळे विकास झाला नाही, आता मात्र शनिदेवाच्या कृपेनं हे विघ्न दूर होतील आणि शनिदेव यापुढेही विकास कामांमध्ये कोणतंही विघ्न येऊ देणार नाही, असं म्हणत राजकीय कोपरखळ्या लगावल्या. यावेळी मात्र उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. आमदार सिद्धार्थ खरात यांनी शनिदेवाप्रती आदर व्यक्त करत मतदारसंघातील शनिदेवांनी आलेलं विघ्न दूर करावं अशी प्रार्थना केली असली तरी आमदार सिद्धार्थ खरात यांच्या या वाक्याबाबत मात्र राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. एक प्रकारे विरोधकांनाही टार्गेट केलं असल्याची चर्चा मतदारसंघात रंगत आहे. APALA VIDARBHA LIVE bureau report, Dongaon, Buldhana.
साहेब, आज या ठिकाणी आपण शनिदेवाचं दर्शन घेतलं, काय मागणी केली, काय सांगाल?
डोणगाव शहरामध्ये शनिदेवाची मूर्ती मी प्रथमच इतकी मोठी मूर्ती पाहतो आहे आणि ती साक्षात राजस्थानवरून आमचे विनोद बोंडगे साहेब आणि त्यांच्या सगळ्या चमुनी ही अतिशय देखणी, भव्य आणि भारतातली माझ्या माहितीप्रमाणे ही दुसऱ्या क्रमांकाची इतकी उंच असलेली अतिशय प्रभावशाली अशी मूर्ती या ठिकाणी त्याची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. मी आज शनिदेवांची मूर्तीचे आज मी दर्शन घेतलं आणि मी खूप प्रभावित झालो. खरं तर मला एक वेगळंच या ठिकाणी वाटत आहे. या जो मूर्तीचा जो प्रभाव आहे, शनिदेवाच्या मूर्तीचा जो काही प्रभाव आहे तो अक्षरशः अतिशय प्रभावी आहे. आणि आता साक्षात शनिदेव हे आपल्या मतदारसंघात आणि त्यातल्या त्यात ते डोणगावमध्ये आल्यामुळं इथं आता कुणाचाही आपल्या मतदारसंघाला नजर लागणार नाही आणि शनिदेव असल्यामुळं सगळी जी कामं आहेत ती अतिशय चांगल्या पद्धतीनं होणार आहेत. आणि माझी प्रार्थना आहे शनिदेवांना की जे काही संकटं येतील, काही अडचणी येतील, काही भक्तावरती किंवा इथल्या नागरिकांना जो काही त्रास होणार आहे, या त्रासातून अडचणीतून मार्ग काढण्याची शक्ती दे आणि आम्हा सगळ्या भाविकांना सुखी ठेव, अशा प्रकारची माझी प्रार्थना आहे.